Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
खऱ्या अर्थानं ही निवडणूक लक्षवेधी ठरली ती अशोकराव चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशानं. आणि दुसरी गोष्ट, मराठा आरक्षण हा देखील मुद्दा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालला.
तर मराठा समाजातली लोक उघडपणे बोलायला तयार नाहीत. सायलेंट झोनवरती काही मतदार आहे जो सुप्तावस्थेतला आहे, जो बोलायला तयार नाही, तो कोणाकडे गेला हे कळायला मार्ग नाही.
तर मला असं वाटतं की ह्याही निवडणूक भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल. काँग्रेसकडे तयारी नव्हती, एकही राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांनी इथल्या उमेदवारांना काँग्रेसच्या बळ दिलं नाही.
नांदेड लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि एकच चर्चा आता इथं सुरू झालेली आहे की नांदेड लोकसभेमध्ये भाजपची सीट लागेल का काँग्रेसची सीट लागेल, यामुळे सर्व जिल्ह्यात एकच चर्चा उडालेली आहे. आणि आपल्यासोबत काही माननीय पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की साहेब, काय सांगताल आपण, कशी निवडणूक झाली, हे कोणत्या मुद्द्यावर झालेली आहे आणि काय सांगणार?
नांदेड जिल्ह्याकडे खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेले आहे की या ठिकाणी आपण जसं म्हणता तसं काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल का भाजपाचा उमेदवार निवडून येईल. नांदेड जिल्ह्याकडे यासाठी लक्ष लागलेलं आहे की इथले नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि मग भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या ताकदीनं आणि भाजपाच्या ताकदीमुळं ही निवडणूक एकतर्फी होईल, भाजपाचा उमेदवार एकतर्फी निवडून येईल अशी एक चर्चा सुरू झाली. परंतु काँग्रेसनंही ही निवडणूक तेवढ्याच ताकदीने लढवली आणि काँग्रेसच्या बाजूनं म्हणावा तसा उमेदवार प्रबळ जरी मिळाला नसला किंवा काँग्रेसकडे नेते जरी नसले तरी ही निवडणूक खऱ्या अर्थानं इथल्या मतदारांनी हातात घेतली होती. काँग्रेसच्या मागे मतदार उभा राहिला होता आणि मतदारांची ताकद काँग्रेसच्या बाजूने असल्यामुळं ही निवडणूक ही अटीतटीची झाली असं आपल्याला म्हणता येईल. या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरचे कोणतेही मुद्दे चर्चेला नव्हते, स्थानिक पातळीवरचे मुद्दे चर्चेला आले. त्यातल्या त्यात खऱ्या अर्थानं ही निवडणूक लक्षवेधी ठरली ती अशोकराव चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशानं. आणि दुसरी गोष्ट, मराठा आरक्षण हा देखील मुद्दा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालला. अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं, अचानक भाजपमध्ये गेल्यामुळं अनेक जण त्यांच्या ह्या निर्णयावर नाराज होते आणि विशेषतः मराठा समाज देखील नाराज होता की ज्यांच्यामुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही त्या नेत्यांच्या बाजूने अशोकराव गेले ही खदखद जास्त प्रमाणात मराठ्यांच्या मनामध्ये दिसून आली आणि याचा फटका कदाचित भाजपाच्या उमेदवारांना बसू शकतो. स्थानिक मुद्द्याशिवाय अशोकराव चव्हाण यांचा भाजपा प्रवेश आणि मराठा आरक्षण हे दोन मुद्दे या निवडणुकीमध्ये विशेषत्वानं आपल्याला म्हणता येतील.
माझ्यासोबत अजूनही काही पत्रकार आहेत. आपण काय सांगाल की कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक झालेली आहे?
मुळात नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं यावर्षी विशेष लक्ष होतं. जसं आता आमचे सहकारी मित्र म्हणाले, अशोकराव चव्हाणांचा भाजपा प्रवेश हा एक कळीचा मुद्दा आणि चर्चेचा विषय होताच.
परंतु वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराकडेही संपूर्ण नांदेड लोकसभा मतदारसंघाचं लक्ष होतं. वंचित बहुजन आघाडीला गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2019मध्ये 1,62,000 मते मिळाली होती. त्यामुळे अशोकराव चव्हाणांचा 42,000 मतदानाने पराभव झाला होता आणि प्रतापरावांचा 42,000 मतांनी विजय झाला होता. त्यामुळे याही निवडणुकीत वंचितचा प्रभाव जाणवल का आणि मग वंचित फॅक्टर चलेल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. परंतु मुळात बाळासाहेब आंबेडकरांची वारंवार बदललेली भूमिका, संदिग्ध निर्माण झालेली परिस्थिती यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी असलेला मतदार या निवडणुकीमध्ये बाजूला सरकला होता हे स्पष्टपणे दिसून येत होतं. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा सरकलेला मतदार आणि मुस्लिम मतदार जे मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस मतदानाला बाहेर पडलं होतं, ह्या दोन मतदारांवर जर फोकस केलं तर भारतीय जनता पार्टीला थोडंफार जड जाणार जरी असला, आता आमचे मित्र म्हणाले मराठा आरक्षणाचा मुद्दा होताच, परंतु भारतीय जनता पार्टीचे जे मूळ मतदान होतं ते मूळ मतदान आणि मराठा समाजातली बहुतांश लोक, आता जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये सर्वे केला तर मराठा समाजातली लोक उघडपणे बोलायला तयार नाहीत. सायलेंट झोनवरती काही मतदार आहे जो सुप्तावस्थेतला आहे, जो बोलायला तयार नाही, तो कोणाकडे गेला हे कळायला मार्ग नाही. जसं मुस्लिम समाजांचं स्पष्ट चित्र आहे की ते काँग्रेसच्या बाजूने गेले होते, त्यामुळे काँग्रेसची बाजू मजबूत आहे. ओबीसी समाज मराठाच्या विरोधात आक्रमक या महाराष्ट्रात झाला होता आरक्षणाच्यामुळं, त्यामुळे ओबीसी समाज भाजपकडे हा गेलेलाच होता. परंतु मराठा समाजही काही प्रमाणात 40% आसपास हा भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात होताच. त्यामुळे नांदेडची ही निवडणूक आहे ती काट्याची टक्कर आहे एवढे मात्र खरी आहे.
नांदेडची निवडणूक ही काट्याची टक्कर आहे. अजूनही माझ्यासोबत काय माननीय पत्रकार आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. आपण काय सांगणार की जे जातीय गणिताचा जो फायदा आहे कोणत्या उमेदवाराला होईल?
मुळात तर काय झालं, ही निवडणूक यावेळेस जरी सगळ्या सूर्याची नसली तरी राष्ट्रीय मुद्द्यावर ही चर्चा झालेली आहे. 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्थानिक आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलेली कामं हा मुद्दा भारतीय जनता पक्षानं जनतेसमोर नेला आणि त्याचा फायदा असा झाला की भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला, आणि त्या तुलनेत दुसरी असं आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशोकराव चव्हाणसारखा मातब्बर नेता, महाराष्ट्राचे दोनदा मुख्यमंत्री राहिलेले आहे नेता भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळं भाजपची ताकद वाढली आणि भाजपाचा जो मूळ मतदार होता तो जशाला तसाच आहे. मागच्या वेळेस काय झालं की वंचित आणि MIMमध्ये युती होती, त्यामुळे वंचितच्या उमेदवाराला जवळपास 1,60,000 मतं मिळाली. यावेळेस मताचं ध्रुवीकरण जरी झालं असलं तरी मुस्लिम समाजाची मतं वन साईड जशी गेली तशी त्या तुलनेत भारतीय जनता पक्षाला मानणारा भारतीय जनता पक्षाचा जो मूळ मतदार आहे तो आजही भाजपासोबत आहे. आणि 10 वर्षात सबका साथ सबका विकास म्हणून नरेंद्र मोदींनी जी कामं केली, जसं की काय ती घरोघरो जल योजना एक आहे, पुन्हा अनेक योजना ज्या आहेत त्या योजना प्रभावीपणे अंमलबजावणी ग्रामीण भागापर्यंत मिळाली आणि थेट लाभार्थ्याला त्याचा फायदा झाला. आणि त्यामुळं ग्रामीण भागात जरी आता माझा मित्र म्हणल्यासारखं की सुप्त अवस्थेमध्ये आहे, जसं आपण 2019लाही पाहिलं की सुप्त अवस्थेमध्ये होतं, मतदार बोलून जरी दाखवत नसले तरी लोक राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय जनता पक्षाची आणि देशाची जी प्रतिमा उजळली त्याच्यामागे पंतप्रधान मोदीचं योगदान आहे हे लोकांना माहीत आहे. त्यामुळे ही निवडणूक मला वाटते भारतीय जनता पक्ष एक हाती नांदेडची निवडणूक निवडून येईल भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असं मला तरी वाटते.
नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टी निवडून आहे असं पत्रकाराचं म्हणणं आहे. अजूनही आपल्याकडं सोबत जाणकार पत्रकार आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. मोदीची प्रतिमा आणि उमेदवाराचा फायदा कितपत होईल,
निश्चितच गेल्या 10
कसा झाला असेल,
वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे काय म्हणजे जनकल्याणाच्या योजना राबवलेल्या आहेत त्याचा म्हणजे या निवडणुकीमध्ये त्यांनी म्हणजे हे केलं, म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रचार केला.
प्रसिद्धी केली
हां, किंबहुना प्रचाराचं एक प्रमुख माध्यम म्हणून पंतप्रधानांनी राबवलेल्या योजनांचा एक हे करण्यात आला, प्रमोट करण्यात आला आणि त्याचा फायदा निश्चितच भाजपला नांदेड जिल्ह्यासह म्हणजे सबंध महाराष्ट्रामध्ये होईल असं एक तसं चित्र आहे.
आपण सांगा, काय अंदाज आणि कल काय आहे?
नाही, अंदाज सरळ सरळ असा आहे की केलेल्या विकास कामं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे जे उमेदवार होते वसंतराव चव्हाण हे ऐन त्यांची काही तयारी नव्हती, अचानक त्यांना उमेदवारी त्यांच्यावर लादण्यात आली. तरी मुस्लिम मताचं आणि काही दलित मताच्या विश्वासावर आणि मराठा समाजाच्या आरक्षणामुळे जे आता माझा मित्र म्हटला की त्याही आरक्षण विरोधी भाजप आहे, परंतु भाजपनंच 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा जर एकंदरीत आपण विचार केला तर मला असं वाटतं की ह्याही निवडणूक भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल. काँग्रेसकडे तयारी नव्हती, एकही राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांनी इथल्या उमेदवारांना काँग्रेसच्या बळ दिलं नाही. जे काही मतदान काँग्रेसला पडणार आहे ते स्थानिक उमेदवाराच्या वैयक्तिक संबंधावर आणि नकारात्मक नॅरेटिव्ह सेट ज्याला म्हणतो, नॅरेटिव्ह सेटचे मतदान हे काँग्रेसच्या उमेदवाराला पडेल. आणि भारतीय जनता पक्षाचा केलेली कामं, जसं आता माझा मित्र प्रल्हाद म्हणला त्याप्रमाणे की विकासाच्या याच्यावर भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक लढवली आणि त्याचा फायदा मला तरी वाटतं की नांदेडमध्ये होईल. शिवायच अशोक चव्हाणसारखा मातब्बर नेता असल्यामुळं नांदेड काय शेजारील हिंगोली, लातूर, परभणी या मतदारसंघातही अशोकराव चव्हाण यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला आणि मित्रपक्षाला युतीला होईल असं मला वाटते.
एकंदरीत आता सर्व पत्रकारांसोबत आपण चर्चा केलेली आहे की भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे प्रताप पाटील चिखलीकर हे अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यानंतर त्यांना निश्चितच फायदा होईल. नांदेडहून कुंवरचंद मंडले, Mumbai Tak.